महाराष्ट्रात संभाजीनगर जिल्ह्यात खुलताबाद या गावात एक देवस्थान आहे, जिथे हनुमानजी झोपलेल्या अवस्थेत भक्तांना दर्शन देतात. नमस्कार, मी हर्षल. मी इतिहास शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. इतिहासात असे सांगितले जाते की राजा भद्रसेन एक महान आणि भक्तिमय राजे होते, जे भगवान हनुमानाचे अतिशय निष्ठावान भक्त मानले जातात. भद्रा मारुती मंदिराच्या पौराणिक कथेमध्ये त्यांचा महत्त्वाचा उल्लेख आहे. भद्रसेन नावाचा राजा खुलताबाद, पूर्वेचे नाव भद्रावती, या नगरीत राज्य करत होता. तो रोज आपल्या राजवाड्यात भगवान राम आणि हनुमानाचे भजन करत असे. एक दिवस त्यांच्या भक्तीत मग्न असताना भगवान हनुमानजी स्वतः त्यांच्यासमोर प्रकट झाले. राजा भावशिसून म्हणाला, प्रभू, अशीच विश्रांती घ्या आणि मला आपल्या चरणेमध्ये नित्य दर्शन घेऊ द्या. आणि त्यानंतर हनुमानजी तिथेच झोपून राहिले, शयन मुद्रा धारण केली आणि आजही तसंच दर्शन देतात भद्रसेनेच्या भक्तीमुळे. काही ठिकाणी असे मानले जाते की रामायण काळ लक्ष्मण मृत्युआत पडले होते आणि हनुमानजी गेले होते संजीवनी औषधी घेण्यासाठी. हजारो कोसांचा प्रवास करताना एका ठिकाणी हनुमानजींनी थोडा थांब घ्यायचा ठरवलं, जेथे त्यांनी क्षणभर विश्रांती घेतली, डोळे मिटले आणि थोड्या वेळासाठी शयन मुद्रा धारण केली. हे मंदिर आज भद्रसेनांच्या भक्तीचं प्रतीक आहे आणि म्हणूनच हनुमानजी येथे ओळखले जातात भद्रा मारुती म्हणून. श्रावणात शनिवारच्या दिवशी इथे हजारो भक्त दर्शनासाठी येतात, कारण इथे फक्त देव नसतो, इथे असते भक्तीची जिवंत ऊर्जा. तुम्ही कधी या मंदिरात गेला आहात का? गेला असाल तर कमेंट करा. असेच आध्यात्मिक व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करा व जोडून राहा माझ्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.